तर सगळ्या टेस्ट झाल्या ते संध्याकाळचे वाजले 8:30. तर इथे एक खानावळीचं कॉन्टॅक्ट होतं, कारण आता एवढं लांबनं डब्बा येणं काय पॉसिबल नव्हतं. तर त्यांना कॉल केला होता, त्यांनी टिफिन आणून दिला डब्बा. आणि अजून काय सध्या मला सलाईन वगैरे लावलेली नाही आहे, तर फक्त टेस्ट झाल्या, ECG, blood, urine असं सगळ्या टेस्ट झाल्या. त्यांना विचारलं, म्हटलं रूममध्ये बसण्यापेक्षा बाहेर जाऊन जेवण करू शकतो का, तर ते बोलले ठीक आहे. मग आलो बाहेर कॅफेमध्ये आणि वालाच्या शेंगाची भाजी होती, चपाती होती. आणि आता पेशंटला म्हणजे ते टिफिन देतात तर जेवण थोडंसं फिक्कं होतं, तिखट कमी, मीठ कमी. तर नितीननी वरण भात खा बोलले, वरण भात वाढला मला आणि खूप ओरडले की तू जेवण कर, कारण प्रॉब्लेम असा झाला आहे, ब्लडच्या रिपोर्टमध्ये आलं आहे ब्लड कमी. मागच्या वेळेस ज्यावेळेस आपण शुगर टेस्ट केली होती ना, त्यावेळेस 7 पॉईंट रक्त होतं HB, आणि आता HB भरला आहे आज 6.5 पॉईंट, 6.5 असा HB भरला आहे, म्हणजे वाढण्यापेक्षा कमी झाला आहे अजून 5 पॉईंटनी. तर ते बोलले तू आता जेवण कर शांत आणि कसलाच विचार करू नको, आता उद्या ब्लड भरायचं आहे, रक्त चढवायचं आहे. तर मला काय एवढं खास वाटलं नाही डब्बा बरं का, म्हणजे मी नाव नाही ठेवते, पण भाजी फार फिक्की होती. मग मी मागितला एक मसाला लच्छा पराठा, ज्यामध्ये पुदिना फ्लेवर होता आणि बुंदी रायता. तर मग ते बोलले हे तरी खा आता, याने जरा तुला बरं वाटेल. मग एकच मागवला, तो पण 100 रुपयाला. म्हटलं काय आता. मग एक बोलले काहीतरी थंड खाती का जेवण झाल्यानंतर, तर म्हटलं नको, नाही खा थोडंसं म्हणे जरा तुला बरं वाटेल. आणि माझं मन कुठेही लागत नव्हतं, माझं मन सगळं घरात होतं मुलांकडे. आणि शिवराज त्यांच्याशिवाय झोपत नाही. शिवराजला एक वेळेस मी नसले तर चालतं, पण त्याला ते लागतात, त्यांच्या शेजारी झोपतो तो. तर म्हटलं तर काय होईल परमेश्वराला माहिती. मुलांना कॉल केला, मुलं पण बोलले मम्मी आम्ही जेवलो, भेंडी चपाती खाल्ली, तू टेन्शन घेऊ नको कसलं, तू रिलॅक्स राहा आणि कसला विचार करू नको, आम्ही आहे एकदम व्यवस्थित. मग फिरत फिरत थोडंसं मेडिकलमध्ये बाहेर आलो. तिथून बोलले तुला थोडेसे जे बिस्किट आवडतात लिटिल हार्ट्स वगैरे ते घे. हँडवॉश घेतला, सर्फ एक्सेल पावडर पाहिजे होती त्यांना असं कपडे वगैरे बनियन वगैरे धुण्यासाठी, आणि हिमालयाचा एक हे घेतला आंघोळीचा साबण. आणि आलो पुन्हा फिरत फिरत रूममध्ये. तर ते बोलले आता कसला विचार करू नको अजिबात, गोळ्या खा, गोळ्या लिहून दिलेल्या आहे मेडिसिन, गोळ्या खायच्या आणि छान आराम कर, अजिबात विचार करायचा नाही कसला, जे होतं ते होऊ दे.
काही जास्त विषय नाही आहे, फक्त ब्लड कमी आहे. 6.5 पॉईंट म्हणजे खूप कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. तर मग आता उद्या एक ब्लडची पॅकेट आणि परवा एक ब्लडचं पॅकेट असं द्यायचं आहे. तर उद्या ब्लड आणायचं आहे. तर मग आलो फायनली रूममध्ये. ते मला बोलले आता एकदम शांत गोळ्या औषधं खा, शुगर चेक करायला येतात ते एक एक दीड दीड तासाला. तर बोलले तू आता शांत झोपून घे, काही वाटलं तर मी आहे. आणि मुलांना कॉल केला होता, मुलं पण झोपले होते. तर म्हटलं ठीक आहे, मग चला आता मेडिसिन खाते, मीही झोपते आणि तुम्हालाही गुड नाईट.